आज भोर या ठिकाणी आपल्या सर्वांचेच लाडके नेते माननीय संग्रामदादा थोपटे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. आम्ही कळायला लागल्यापासूनच थोपटे घराण्यामध्ये किंवा थोपटे साहेबांचंच नाव घेऊन आम्ही पुढं शिकलो आणि या काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना कुठलीही उणीव आम्हाला कधी थोपटे साहेबांनी भासून दिली नाही, संग्रामदादांनी भासून दिली नाही. आणि हाच मनामध्ये विचार की आपले विचारधारा त्यामध्ये आप आपल्या सर्व वाडवडिलांचं जीवन काँग्रेस पक्षामध्ये गेलं आणि आपण ते पुढं चालू ठेवायचा हाच फक्त मनामध्ये विचार होता, कोणाबद्दल द्वेष नव्हता. आणि नसण्याचं कारण नाही, कारण आमचं कुटुंब दोन पिढ्या हे साहेबांबरोबर दादाबरोबर कायमस्वरूपी आमचे पाहुणे रावळे सगळे या थोपटे साहेबांबरोबर त्यांच्या घराण्याबरोबर राहिलेले आहे. फक्त एक विचारधारा चालू ठेवायची म्हणून आम्ही त्यामध्ये होतो. परंतु बाळासाहेबांचा आणि आमचा विचार झाला की दादाचं नेतृत्व आता हे भोरवेला तारण्यासाठी आपल्या Rajgad कारखान्याची पुनश्च निर्मिती निर्मिती होती आणि दादांना हातभार लावला पाहिजे आणि भोरवेल्ल्याच्या प्रगतीमध्ये आपण त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि हा आमचा निर्णय झाला आणि आणि आम्ही दादांना दोन दिवसापूर्वी भेटून सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहणार आहोत. पक्ष हे सध्या सारखं बाजूला ठेवून आम्ही तुमच्या नेतृत्वामध्ये प्रवेश करण्याचं ठरवले आणि आज दादांनी ती मान्यता दिली आणि आम्ही दोघंही आमच्या सर्व नातेवाईकांसमेत कायमस्वरूपी दादांना साथ देऊ एवढी ग्वाही देऊन थांबतो. जय हिंद.